दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी माऊली क्रिकेट क्लब आयोजित तर्फे स्व सचिन शिंदेभाऊ स्मृती चषक 2025 ठेवण्यात आला. वर्ष एक तरी सर्व मधुकर कोळी टेनिस क्रिकेट अस्लाम मुजावर युवा सेना उपविभाग अधिकारी कोळीवाडावरून मानकामे प्राजक्त शिंदे, सचिन शिंदेचे पत्नी प्रवीण भाऊ हे सर्व मान्यवर उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी गणेश दळवी आणि कॅमेरामॅन श्री दौलत सरवणकर.
धावा अगदी केल्या तर सहज मिळतील आणि एकदा लेफ्ट फलंदाज त्याला इझिली जातं तिकडे प्लेसमेंट करणं ते म्हणजे आपल्या ऑन साईडला. आणि शुभमच्या द्वारे खर तर दोन दोन धावा एकूण घेण्यात आल्या लागोपाठ बॅक टू बॅक. आतापर्यंत एकूण शुभमने चार धावांचं योगदान दिले आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा शुभम आपल्या मार्गावरती सर्वेशचा सामना करताना सर्वेश शॉर्ट रनची पारी घेत राईट अप राऊंड टाकताना हो यावेळेला मात्र कार्पेट चेंडू ला ड्राईव्ह केलाय. अगदी स्ट्रेट आहे, पण तिकडे मात्र स्वतः संदेश होता, पाठीमागे वेगळा क्षेत्ररक्षक होता, त्यांनी कव्हर करून थ्रो केलाय, पण मात्र एक धावा मिळताना. या एक धावांबरोबर धावसंख्या जाते ती मात्र 13 धावा, 3 चेंडू 13 धावा, 3 चेंडू घेणं बाकी आहे सर्वेशचे. सर्वेश आणि आता सामना करतोय.